आज मी राजगिऱ्याची भाजी, उपवासाची राजगिऱ्याची भा हे तोडून मी चिरून घेतलं आहे आणि धुवून आता भाजी करते. सॉरी, धुवून घेतली पहिली, चिरून घेतली, भाजी करते. आता भाजीमध्ये घालायला हे थोडं जिरं, शेंगदाण्याचा कूट, दोन मिरच्या, मीठ एवढं घालायचं भाजीमध्ये. तर हे भगरचं पीठ आहे, वऱ्याचं भगर म्हणते, वरे म्हणते, तर काय पण म्हणते त्याला, दोन नावं त्याची. आता ह्याची भाकरी करणार, गरम गरम भाकरी, राजगिऱ्याची भाजी हे उपवासाला छान लागतं अगदी. पहिली भाजी करून घेते, फोडणीला देते आणि मग भाकरी करायला घेते. आता कढई मी तापत ठेवले, भाजी फोडणीला देऊन घेते. भाजी आता फोडणीला देते. आता हे पीठ, ह्याच्यामध्ये मी एक किलो भगर घेतलेली आणि पावशेर साबुदाणे त्याच्यामध्ये असं मिक्स करून मी दळून आणलं गिरणीतून. तेल ओतते, तुपामध्ये केलं तरी चालतं, तेलामध्ये केलं तरी काय नाही, जास्ती तेल पण लागत नाही. जराशी तापू दे तेल. तेल तापले, जिरं टाकते. उपासाला जिरं तुम्ही खात असाल तर टाका, नसेल खात तर नका टाकू. त्या दोन मिरच्या घेतलेल्या, मीठ, जरासं शेंगदाण्याचा कूट टाकते. बारीक करून घेतला, जास्ती आबडधोबड नाही आहे, जरा बारीक केला. असं परतून घ्यायचं याच्यावर. आता भाजी टाकते. खिचडी खायचा रोज रोज कंटाळा येतो, मन होत नाही खायला. माशी भाजी, भाकरी किंवा वऱ्याच्या तांदळाचा भात, शेंगदाण्याची आमटी तर छान लागतं. शिजू दे आता. आता इकडची शेगडीवर ही भाजी ठेवते, तिकडे भाकरी करून घेते. तवा ठेवते तापत. आता पीठ घेते, पीठ घेते ताटामध्ये, भिजून घेते.
थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते. जास्ती नाही आहे मला करायचं, थोडीच करायची, थोडं पीठ घेतलं मी भगरचं. असं गोळा करून घेते त्याचा मळून मळून घ्यायचं चांगलं. चांगलं मळून घेतलं की भाकरी चांगली होती. आणि दळताना बारीक दळून द्यायला सांगायचं गिरणवाल्यांना. असं थापून घेते आता मी. झाली थापून, आता तव्यावर टाकते. असं पाणी लावायचं. शेकू जरा, पलटी करते. एक नंबर भाकरी होती अगदी. पलटी करते. तर मस्त छान होती अगदी भाकरी. काढून घेते, ठेवते, दुसरी करून घेते. झाल्या तर तव्यावर टाकून घेते.
पलटी करते. शेकू दे. दोन भाकरी झाल्या तेवढं पीठ घेतलेलं, एवढं राहिलं. झालं आता भाजी पण झाली. गॅस बंद केला मी. शेकू दे भाकरी. झाली भाकरी आता. गॅस बंद करते मी. एक नंबर शेकली अगदी. बंद करते गॅस. झाली, भरून घेते. झाली तर भाजी पण आता मस्त सुंदर किती भारी झाली भाजी पण. इकडे ठेवते भाजी. गरम गरम भाकरी, भाजी, ताक भारी लागतं उपवासाचं, भारी लागतं. झाली भाकरी, भाजी राजगिऱ्याची, ताक भारी लागतं. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली मला भाजी भाकरी सांगा. उपवासाची तुम्ही पण अशी करून बघा.